सकाळी सकाळी उठलो रोहित शर्माची बॅटिंग बघायला साडेपाच वाजता आणि पावणे सहा वाजता झोपलो परत. दहा रन काढून आउट झालाय. झोपलो परत थोड्या वेळाने उठून बघितलो, अ, खतरनाक जडेजा बॅटिंग करायला, नितीश कुमार रेड्डी बॅटिंग खतरनाक बॅटिंग करायला लागलाय. आपल्याला फॉलो ऑन वाचवायला पंचेचाळीस सेहेचाळीस रनाची गरज होती, शेवटची एक विकेट होती. बुमरा आणि आकाशदीप काय सुंदर बॅटिंग केले ते. विराट कोहली, रोहित शर्मा आणि गौतम गंभीर ड्रेसिंग रूम मध्ये एन्जॉय करत होते. प्रत्येक बॉर्डर गावस्कर ट्रॉफी हे लोअर ऑर्डर गाजवले बघा. आणि तुम्ही प्रत्येक वेळेला त्या लोअर ऑर्डरला बीसीसीआय परत घेतच नाही. शार्दुल ठाकूर, लॉर्ड शार्दुल ठाकूर एवढं मॅच विनर आपण त्याला म्हणतो, इंग्लंडमध्ये ऑस्ट्रेलियामध्ये भारी केलाय, कुठे आता नाही आहे. वॉशिंग्टन सुंदर त्याच्या डायरीत लिहून ठेवलाय त्यांनी चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस, त्याला घेतलो नाही आपण. के एल राहुल ओपनिंगला येऊन एकदम खतरनाक बॅटिंग केला खरा, पण यशस्वी जयस्वालला तर प्रत्येक बॉल स्टार्कचा फास्ट बॉल वाटत असेल, कारण नाही आता. पण ठीक आहे, जाऊ दे, लहान आहे, अजून भरपूर चान्स मिळणार आहेत, त्यांनी काय बाहेर जात नाही. रोहित शर्मा काय ओपनिंग करायला येत नाही, हे सगळं फिक्स आहे. ऋषभ पंतकडनं म्हणावी तशी कामगिरी होईना, पण आहे मेलबर्नची टेस्ट मॅच आहे, परत अजून एक टेस्ट मॅच आहे सिडनीला, त्यामुळं असं काय कन्सिडर करू शकत नाही. पण ते जाऊ सोडा. आकाशदीप काय डिटर्मिनेशननी बॅटिंग केला, रवींद्र जडेजा काय डिटर्मिनेशननी बॅटिंग केला, प्रत्येक बॉल गेम सेन्स एवढा भारी आहे की प्र-, कुठला बॉल कधी मारावा हे त्याला कळतं. नितीश कुमार रेड्डी साठ बॉल खेळून काढला. बुमरा एक एक बॉलला प्लेड, काय क्राऊड, पूर्ण टाळ्या, एक एक प्लेडला टाळ्या. फॉलो ऑनला पाच रनाची गरज होती, चार रनाची गरज होती, चौका मारून फॉलो ऑन आपण वाचवलो, नाहीतर त्यांचे परत आपल्याला बॅटिंग दिली असते. हे सेशन अर्धा तास एक्सटेंड केले असेल, पुढच्या दुसऱ्या दिवशीच्या तीन सेशनमध्ये आपण ऑल आउट झालो असतो. पण नाही, आता त्यांना ऑस्ट्रेलियाला बॅटिंग करावी लागणार आहे, एक ओव्हर का विना त्यांनी बॅटिंग करणार, त्यामुळे आता आपण ड्रॉ होऊ शकतो, जे आपल्याला पाहिजे बेस्ट रिझल्ट आहे आपल्यासाठी ड्रॉ. तर पाचव्या चौथ्या आपण म्हणजे चौथ्या टेस्ट मॅचला, मेलबर्नच्या टेस्ट मॅचला आपण एक एकच्या बराबरीनेच जाणार. तर तुम्ही काय करा, क्रिकेटचं बोलबेला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि मेलबर्नच्या टेस्टच्या आधी उद्या आपल्याला ड्रॉ करायचा आहे. चला येऊ का, धन्यवाद.